नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. IDFC बँकेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. बँकेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला पाठबळ मिळेल, पंतप्रधान. हिंसाचाराच्या तुरळक घटनाच देशाचं समग्र चित्र असल्याचं भासवणं हा सहिष्णू भारताची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न, व्यंकय्या नायडू. 9% विकासदर गाठण्यासाठी मोठी गुंतवणूक आणि पुरवठ्यात सुधारणा आवश्यक, रघुराम राजन. भारत पाकिस्तान क्रिकेट नियामकांच्या चर्चेला शिवसेनेचा विरोध, आंदोलनामुळे मुंबईतली बैठक रद्द. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या 2 एकदिवसीय आणि कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा, रवींद्र जडेजाचं पुनरागमन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या ग्रामीण क्षेत्रात मोठी क्षमता असून बँकिंग क्षेत्राच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला जोडणं आवश्यक आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. IDFC या बँकेचं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. IDFC म्हणजेच पायाभूत विकास निधी कंपनीनं आता थेट बँकिंग क्षेत्रात प्रवेश करत जनतेच्या दैनंदिन जीवनाशी स्वतःला जोडून घेतलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. याआधी या कंपनीकडून पायाभूत प्रकल्पांनाच निधी दिला जात असे. भारतात बँकिंग क्षेत्राचा विस्तार होतोय. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं बँकिंग सेवा लोकांच्या घराघरात पोचली आहे. ही बँक सेवाही त्याच प्रवासाचा पुढचा टप्पा असून ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी ती उपयुक्त ठरेल, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली या कार्यक्रमाला उपस्थित होते. IDFC bank ही सरकारच्या वित्तीय समावेशन कार्यक्रमाचाच भाग असल्याचं जेटली यावेळी म्हणाले. बँकिंग क्षेत्रामुळे भारताचं आर्थिक चित्रच बदललं असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय अर्थराज्यमंत्री जयंत सिन्हा यावेळी उपस्थित होते. यावेळी मध्य प्रदेशातल्या ग्रामीण भागातल्या 4 महिलांना पंतप्रधानांच्या हस्ते बँक खात्याची कागदपत्र देण्यात आली. भारतीयांच्या रक्तातच सहिष्णुता असून पिढ्यानपिढ्या हा देश सहिष्णूच राहिलाय. त्यामुळे हिंसाचाराच्या तुरळक घटनांचं देशाचं समग्र चित्र असल्यासारखं भासवणं म्हणजे भारताची सहिष्णू प्रतिमा सहिष्णू मलिन करण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केली आहे. ते आज हैदराबाद इथे बोलत होते. देशातल्या बुद्धिवंतांनी तुरळक घटनांना भारताचं प्रातिनिधिक चित्र ठरवण्याचा प्रयत्न करू नये. हिंसाचाराच्या दुर्दैवी घटनांचा निषेध नक्कीच केला पाहिजे, मात्र तो करताना भारताची जगात असलेली प्रतिमाही लक्षात ठेवावी. या प्रतिमेला तडा जाणं देशाच्या एकात्मतेसाठी योग्य नाही, असं नायडू म्हणाले. केंद्र सरकार आणि देशातल्या असहिष्णू वातावरणाच्या निषेधार्थ अनेक साहित्यिकांनी आपले पुरस्कार परत केले, त्या पार्श्वभूमीवर नायडू यांनी हे वक्तव्य केलं.
दादरी इथे झालेल्या घटनेसाठी भाजपाला दोष देणं योग्य नाही, कारण ही घटना उत्तर प्रदेशात घडली आणि कायदा सुव्यवस्था ही राज्याच्या अखत्यारीतला विषय आहे, असं मत भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केलंय. देशात असहिष्णुतेचं वातावरण निर्माण झालं असल्याची टीका करत काही साहित्यिक त्याचा निषेध नोंदवत आहेत, मात्र या घटना भाजपा शासित राज्यात घडलेल्या नाहीत, असं स्पष्टीकरण शहा यांनी दिलं. पाटणा इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या दोन टप्प्यात झालेल्या मतदानात भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 50हून अधिक जागा मिळतील, असा विश्वास भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी यावेळी व्यक्त केला. भारतात जोपर्यंत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत नाही आणि मागणीला प्रोत्साहन देण्यासाठी पुरवठ्याच्या प्रमाणात सुधारणा होत नाही तोपर्यंत 9% विकासदराचं उद्दिष्ट गाठणं शक्य नाही, असं स्पष्ट मत रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केलंय. मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. सरकारनं लोकप्रिय धोरणं टाळावीत असा सल्लाही राजन यांनी यावेळी दिला. गुंतवणूक वाढली तरच मागणी वाढेल आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी देशात पुरवठाही वाढवावा लागेल, त्या दिशेनं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र पुरवठ्यामधले अडथळे दूर होण्याची गरज असल्याचं राजन म्हणाले. देशात मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात आहे, मात्र त्याची गुणवत्ता सुधारण्याची गरज असल्याचं राजन म्हणाले. आंतरराष्ट्रीय व्यासपीठ आणि G20 सारख्या गटांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करू शकतील अशा अर्थतज्ज्ञांची देशात वानवा असल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यातले महामार्ग, अंतर्गत रस्ते यांच्या विकासासाठी केंद्राकडून मोठा निधी लवकरच मिळणार असून यासंदर्भात या खात्याच्या केंद्रीय आणि राज्यमंत्र्यांची तसंच सचिवांची संयुक्त बैठक बोलावण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी आज रत्नागिरी इथे पत्रकार परिषदेत दिली आहे. केंद्र सरकारच्या सर्व योजना पूर्ववत चालू असून कोणतीही बंद केली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. पाकिस्तानी दहशतवादानं संपूर्ण देशात धुमाकूळ घातला असून यासंदर्भात पाकिस्तानी कलाकारांच्या कार्यक्रमाला विरोधाची शिवसेनेची भूमिका योग्य असल्याचंही गीते यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यात शेतकरी आत्महत्याग्रस्त भागातल्या सिंचन विहिरींची अपूर्ण कामं मार्चपर्यंत पूर्ण करावीत, तसंच काम पूर्ण होत असेल तर त्यांना तत्काळ वीज पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं पुढाकार घ्यावा, असं आवाहन मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी आज मुंबईत केलं. राज्यातली पीक परिस्थिती, दुष्काळ सदृश परिस्थितीसाठी उपाययोजना, स्वच्छ महाराष्ट्र, जलयुक्त शिवार अशा विविध विषयांचा आढावा मुख्य सचिवांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज घेतला. या चर्चेत विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महापालिका आयुक्त सहभागी झाले होते. शिवसेनेनं आपली पाकिस्तान विरोधी भूमिका कायम ठेवत पाकिस्तानी क्रिकेट संघाला भारतात सामने खेळायला तीव्र विरोध दर्शवला आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामने सुरळीत व्हावेत तसंच डिसेंबरमध्ये नियोजित भारत पाकिस्तान क्रिकेट मालिकेविषयी चर्चा करण्यासाठी आज मुंबईत पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष शहरयार खान आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष शशांक मनोहर यांच्यात बैठक होणार होती. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बीसीसीआयच्या कार्यालयात जाऊन पाकिस्तान विरोधात फलक झळकावून घोषणाबाजी केली.
दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानसोबत क्रिकेट क्षेत्रात संबंध प्रस्थापित करू नये अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी शशांक मनोहर यांच्याकडे केली. या पार्श्वभूमीवर मुंबईतली ही चर्चा रद्द करण्यात आली. यामुळे ही चर्चा आता उद्या नवी दिल्लीत होणार आहे. यावेळी आंदोलनकर्त्या शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. शिवसेनेचा हा विरोध म्हणजे राष्ट्रभावना असल्याचं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. शिवसेनेच्या भूमिकेशी भाजपा सहमत नाही असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलं. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. जर मुंबईत भारत पाकिस्तान यांच्यात क्रिकेट सामना झाला तर संपूर्ण संरक्षण दिलं जाईल असंही दानवे यांनी यावेळी सांगितलं. महत्वाच्या आणि उच्चभ्रू समाजाशी निगडीत गुन्ह्यांबाबत संभ्रम, संशयाचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी भविष्यात अशा सर्व तक्रारींचं ध्वनिचित्र मुद्रण केलं जाईल अशी माहिती राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दिली आहे. ते आज पंढरपूर इथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. अशा तक्रारींचा तपास, साक्षी पुरावे यांचंही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं जाईल असं दीक्षित यांनी यावेळी सांगितलं. अशा गुन्ह्यांमध्ये शिक्षा होण्याचं प्रमाण अतिशय कमी आहे, हे प्रमाण वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही ते म्हणाले. पोलीस आणि जनतेदरम्यान विश्वास आणि सहकार्य वाढवण्यासाठी पोलीस मित्र ही संकल्पना पुन्हा राबवणार असल्याचं दीक्षित यांनी यावेळी सांगितलं. ज्या इच्छुकांना पोलीस मित्र बनायचं असेल त्यांना योग्य प्रशिक्षण, संरक्षण आणि ओळखपत्र दिलं जाईल अशी माहिती त्यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या सुरक्षा व्यवस्थेच्या तयारीचा त्यांनी आढावाही यावेळी घेतला. राज्यात होऊ घातलेल्या ग्रामपंचायतींच्या निवडणुका तणावमुक्त वातावरणात होतील अशी ग्वाही राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे. एस. सहारिया यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात 521 ग्रामपंचायतींसाठी निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर सहारिया यांनी आज सोलापुरात आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलिसांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. मतदारांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता निर्भीडपणे मतदान करावं असं आवाहन सहारिया यांनी यावेळी केलं. बहुचर्चित शीना बोरा हत्येप्रकरणी मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जीसह संजीव खन्ना आणि चालक श्याम राय यांच्या न्यायालयीन कोठडीत 31 ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. या तिघांना यापूर्वी दिलेल्या न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपल्यामुळे त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. या प्रकरणी तपासाला आणखी वेग आला असून सीबीआयनं आज देशात 9 ठिकाणी छापे घातले. मुंबईसह आसाम, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश या राज्यातल्या ठिकाणांचा यामध्ये समावेश आहे. यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे नाशिकबरोबरच जिल्ह्यातल्या अनेक गावांपुढे पाणी टंचाईचं संकट असतानाही गंगापूर धरणातलं पाणी जायकवाडीला नेण्याचा प्रयत्न सुरू झाल्यामुळे आणखी एक समस्या उभी राहिली आहे. प्रत्यक्षात इथून जायकवाडीपर्यंत केवळ 20%च पाणी पोचू शकतं. त्यामुळे कालव्याद्वारे 80% पाणी वाया घालवण्याऐवजी पर्यायी व्यवस्था मराठवाड्यासाठी करावी अशी मागणी या भागातल्या जनतेनं त्याचबरोबर आमदार आणि खासदारांनी केली आहे. समन्यायी पाणी कायद्यानुसार मराठवाड्याला पाणी सोडण्याच्या शासन आदेशाचा निषेध करण्यासाठी आज अहमदनगर जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलन छेडण्यात आलं.
जायकवाडी धरणासाठी अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा, मुळा, निळवंडे धरणातून पाणी सोडण्याचे आदेश दिले आहेत. याच्या निषेधार्थ श्रीरामपूर, संगमनेर आणि अकोले इथे रास्ता आंदोलन करण्यात आलं. दरम्यान आज दुपारी नेवासा इथले भाजपाचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी पाणी प्रश्नी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मुंबईतलं टाटा मेमोरियल रुग्णालय, नाग फाउंडेशन आणि ब्रेस्ट फ्रेंड्स यांच्या वतीनं मुंबईत चौथ्या 2 दिवसीय स्तन कर्करोगमुक्त रुग्णांच्या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. अभिनेत्री लिसा रे हिच्या हस्ते आज या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेत स्तन कर्करोगमुक्त महिला आणि आरोग्य विभागाचे तज्ज्ञ स्तनाच्या कर्करोगाविषयी प्रात्यक्षिकासह माहिती देत विविध समस्यांचं निराकरण करणार आहेत. स्तनाच्या कर्करोगाविषयी महिलांमध्ये जनजागृती व्हावी तसंच कर्करोगाचा सामना करण्यासाठी कर्करोगग्रस्तांना प्रोत्साहन देणं हा या परिषदेमागचा उद्देश आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, बंगळुरूसह गोव्यातले जवळपास 250 कर्करोगमुक्त या परिषदेमध्ये सहभागी झाले आहेत. गव्हाच्या आयातीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं आयात शुल्क 25% वाढवण्याचा निर्णय घेतलाय. ही शुल्कवाढ मार्च 2016 पर्यंत लागू राहील अशी माहिती केंद्रीय वित्त मंत्रालयानं दिली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात गव्हाच्या किमतीत लक्षणीय घट झाली आहे, त्यामुळे आयात वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत देशांतर्गत बाजारपेठेला धोका निर्माण होऊ नये म्हणून सरकारनं आयात शुल्क वाढवलं आहे. काही खासगी कंपन्या सध्या गव्हाची मोठी आयात करतात, त्यामुळे देशातल्या गहू उत्पादकांना फटका बसला आहे. यवतमाळ इथल्या बालाजी दुर्गोत्सव मंडळानं सामाजिक बांधिलकी जपत अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलाय. या मंडळाचं यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष असून यानिमित्त 25 आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. या महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या दृष्टीनं हा एक प्रयत्न असल्याचं जिल्हाधिकारी सचिंद्र प्रताप सिंह यांनी यावेळी सांगितलं. असे उपक्रम इतर मंडळांनीही राबवावेत असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या क्रिकेट मालिकेसाठी तसंच उर्वरित 2 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांसाठी आज भारतीय क्रिकेट संघाची निवड करण्यात आली. विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ ही कसोटी मालिका खेळणार असून अष्टपैलू रवींद्र जडेजाचं कसोटी संघात पुनरागमन झालं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या 2 कसोटी सामन्यांसाठी फिरकी गोलंदाज आर अश्विनलाही विश्रांती देण्यात आली आहे. भारतीय संघ याप्रमाणे आहे. कर्णधार विराट कोहली, त्याच्यासह मुरली विजय, शिखर धवन, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, रोहित शर्मा, वृद्धिमान सहा, आर अश्विन, रवींद्र जडेजा, अमित मिश्रा, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, लोकेश राहुल, स्टुअर्ट बिन्नी, वरुण ॲरॉन आणि ईशांत शर्मा. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या 2 एकदिवसीय सामन्यांसाठी संघात केवळ एक बदल करण्यात आला असून गोलंदाज उमेश यादव ऐवजी एस अरविंदला संधी देण्यात आली आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 37 किमान 25, नागपूर 36 आणि 21, पुणे 33 आणि 19, औरंगाबाद 35 आणि 18, नाशिक 33 आणि 18, कोल्हापूर 33 आणि 23, रत्नागिरी 36 आणि 24, सोलापूर 36 आणि 24 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. IDFC बँकेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. बँकेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला पाठबळ मिळेल, पंतप्रधान. हिंसाचाराच्या तुरळक घटनाच देशाचं समग्र चित्र असल्याचं भासवणं हा सहिष्णू भारताची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न, व्यंकय्या नायडू. 9% विकासदर गाठण्यासाठी मोठी गुंतवणूक आणि पुरवठ्यात सुधारणा आवश्यक, रघुराम राजन. भारत पाकिस्तान क्रिकेट नियामकांच्या चर्चेला शिवसेनेचा विरोध, आंदोलनामुळे मुंबईतली बैठक रद्द. आणि भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या 2 एकदिवसीय आणि कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा, रवींद्र जडेजाचं पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बालभारतीच्या इयत्ता 5वीच्या नव्या अभ्यासक्रमातल्या कवितांवर स्वरसंस्कार करून मुलांपर्यंत पोचवण्याचा अभिनव उपक्रम राज्याच्या शिक्षण विभागातर्फे सूर कवितांचे या ध्वनिफितीमार्फत आकारत आहे. या निमित्तानं या ध्वनिफितीची मूळ संकल्पना मांडणारे मुंबई विभागाचे शिक्षण उपसंचालक बीबी चव्हाण यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.